नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उन्हाचा तडाखा चांगलाच वाढत आहे. जसं दिवसेंदिवस आपला होळीचा सण झाला आहे आणि होळीच्या दिवसापासून उन्हाळा चांगलाच वाढतो आणि उन्हाळ्याचा सीझन चालू होतो. तर ह्या सीझनमध्ये आपण लिंबू सरबत पितो, उसाचा रस पितो, थंडगार असा थंड पाणी पितो. तर ह्याचबरोबर आपण पिणार आहोत नाचणीची आंबील. अगदी थंड अशी नाचणीची आंबील घरच्या घरी कशा पद्धतीनं करायची बघा. तर त्याच्या अगोदर तुम्हाला नाचणीचे काय काय फायदे आहेत ते अगदी चार पाच आहे ते सांगते तुम्हाला. भरपूर असे फायदे आहेत. तर त्यातला एक फायदा म्हणजे तणाव कमी होतो, झोप छान येते, वजन कमी होतो, चेहऱ्यावरती ग्लो येतो आणि विशेष म्हणजे भूक कमी लागते. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी रोजच्या रोज जेवणाबरोबर नाचणीचं आंबील नक्कीच पिलं पाहिजे, त्यांचं वजन खूप कमी होईल बघा. तर ह्या नाचणीचं आंबील कशा पद्धतीने केलं बघा. तर इथं 2 चमचे नाचणीचं पीठ घेतलं होतं आणि ते पीठ एका वाटीमध्ये घालून चांगलं अगदी थोडंसं पाणी घालून ते मिक्स करून घ्यायचं. तर ही प्रोसेस संध्याकाळी केली होती. तर तुम्हाला नाचणीचे आंबील झटपट पाहिजे असेल तर 2 तासा अगोदर किंवा 1 तासा अगोदर हे पीठ दह्यामध्ये किंवा ताकामध्ये थोडंसं भिजत घातलं तरी सुद्धा चालतं. तर इथं मी पाण्यामध्ये भिजत घालत आहे आणि तुम्ही संध्याकाळीसुद्धा दह्यात किंवा ताकात भिजत घालणार असाल तर अगदी अर्धा चमचाच दही किंवा 1 चमचा ताकामध्ये भिजत घाला, नाहीतर खूप आंबूस असं लागतं. तर इथं आपण संध्याकाळी असं नाचणीचं 2 चमचा पीठ भिजत घातलं आहे पाण्यामध्ये आणि सकाळी हे नाचणीचं आंबील तयार करणार आहोत. आणि ते करण्यासाठी एका पॅनमध्ये घातलं आहे 1.5 चमचा जिरे. तर जिरेसुद्धा थंड आहे, थंडावा देत असतो आणि खमंगपणा येण्यासाठी त्या आंबलीला इथं जिरं थोडंसं परतून घ्यायचं आणि खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहोत. तर गॅसवर ठेवला आहे टोप, त्यामध्ये घालायचं 1 तांब्या पाणी आणि त्यामध्ये घालायचं ह्या लसूण. लसूणसुद्धा मोठा मोठा चेचून घ्यायचा, अगदी बारीक करायचं नाही. मोठा ठेवला की काय होतं, त्या आंबीला आपण पेताना थंडगार त्यामध्ये लसणाची एखादी कुडी किंवा लसूण चेचलेला दाताखाली आला की त्या आंबलीचा काय 100 गुणा चव लागत असते छान. जिरेसुद्धा थंड झाल्यानंतर लगेचच बारीक होतं खलबत्त्यामध्ये आणि बारीक एकदम करायचं नाही, ते सुद्धा थोडंसं भरडं भरडं करून ते घालायचं पाण्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ घालून हे थोडीशी उकळी मारण्यासाठी ठेवायचं. आणि थोडीशी उकळी मारली की त्यामध्ये आपण जे रात्री भिजत घातलं होतं नाचणीचं पीठ ते चांगलंच भिजलं जातं बघा असं. आणि भिजलेलं पीठ अगदी थोडंसं ते ढवळून घ्यायचं, कारण की पाणी वर राहिलं जातं आणि पीठ खाली राहिलं जातं. दोन्ही साहित्य चांगलं आपण मिक्स केलं की थोडंसं अशा पद्धतीनं ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीनं गाठ न झाली नाही पाहिजे अशा हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. पळीनं सुद्धा चांगलं हलवता येतं. तर तुमच्याकडं हे साहित्य असेल तर ह्या वस्तूंना तुम्ही हलवू शकता. तर असं घट्ट मोठं हे नाचणीचं आंबील तयार झालं आहे आणि झालेलं हे आंबील थोडंसं अर्धा ते 1 तास थंड होण्यासाठी ठेवायचं.
किंवा थंड झाल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. बिना ज्यांना ताक आवडत नसेल, दही आवडत नसेल त्यांनी अशा पद्धतीनं आंबील पेलं तरीसुद्धा चालतं थंड असं, किंवा गरमसुद्धा आंबील खूप छान लागतं. जे घरामध्ये म्हातारी माणसं असेल किंवा लहान मुलांना 2 वर्षाच्या पुढे जे मुलं असतात त्यांना हे नाचणीचं आंबील नक्कीच द्या. खूप पौष्टिक आहे, थंडावा देत असतं पोटाला आणि उष्णता कमी करायचं काम हे नाचणीचं आंबील करत असतं. तर आंबील का म्हटलं जातं, आंबट असं असतं, त्यामध्ये ताक घातलं असतं किंवा दही घातलं असतं, त्यामुळे ह्याला आंबील म्हटलं जातं. आपले पूर्वीच्यापासूनच हे आंबील केलं जातं. तर रानामध्ये जात असताना किटलीमध्ये हे आमच्याकडे तर आमचे वडील घेऊन जात होतेच, ज्वारीचं आंबील किंवा हे नाचणीचं आंबील किंवा हे जर सुद्धा बाजरीच्या पिठाचं सुद्धा आंबील करत होते. तर इथं घेतलं आहे टोप, टोपामध्ये फ्रीजमधलं थंडगार असं पाणी घेतलं आहे. एका तासानंतर आंबीलसुद्धा थंड झाली आहे, उकळलेली, आणि त्यामध्ये दही घालून चांगले घुसळून घेतलं आहे. आणि हे ताक तयार केलेलं थंडगार हे जे नाचणी थोडंसं थंड झालं आहे त्यामध्ये घालून घ्यायचं आणि पूर्णपणे आपलं हे नाचणीचे आंबील तयार झाले आहे. ताक घातल्यानंतर थंडगार ही नाचणीची आंबील नक्कीच तयार करून बघा. आपण लिंबू सरबत पितोच किंवा कोणताही ज्यूस पितोच, त्याच्यापेक्षा बहुगुणी नाचणीचं आंबील खूप छान टेस्टी आणि शरीराला खूप फायदेशीर आहे. तर असं घट्ट मोठं नाचणीचं आंबील तयार झालं आहे, पांढरं शुभ्र, चवीला सुद्धा जबरदस्त. तर पहिला पूर्वी काळी लोक जेवताना 3-3 4 ग्लास वाट्या असं पेत होते आणि अजूनसुद्धा आपण हॉटेलमध्ये असू दे किंवा आता कसं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नाचणीचं आंबील असतं किंवा लिंबू सरबताच्या गाड्या असतात, तिथं 10 रुपयाला एक ग्लास मिळतो. तर घरच्या घरी आपले मस्त असं हायजीन ठिकाणी हे आंबील नक्कीच बनवा घरी. घरामध्ये म्हातारी माणसं असेल तर नक्कीच त्या अशा पद्धतीने आंबील करून द्या. आणि ही तुम्हाला नाचणीच्या आंबिलाची रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.